शिवसेना Kolhapur उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उपजिल्हा गांधीनगर वसाहत रुग्णालय रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, कर्मचारी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले doctor Mahendra Phalke sir, doctor Mahesh Patil, doctor Bachare madam, doctor Deepali madam सोबत सो बनसोडे सिस्टर इन्चार्ज, परिचारिका, कर्मचारी, सिस्टर व सहकारी वर्ग यांचा सत्कार. यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हा प्रमुख समन्वयक विक्रम चौगले बापू, आम्ही सत्कार घेण्याचे कारण की कायाकल्प ही शासनाची एक संस्था ही सर्व महाराष्ट्रातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय यांचे मूल्यांकन व रुग्णसेवा व स्वच्छता पाहून आपला निर्णय महाराष्ट्र शासनाला कळवते. यातून गांधीनगर उपजिल्हा वसाहत रुग्णालय यांचा सलग सात वेळा उत्तेजनार्थ असा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. त्याबद्दल गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयाचे मेन डॉक्टर दिलीप वाडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेले सर्व डॉक्टर, कर्मचारी यांचाही सत्कार केला. यावेळी बोलताना वीरेंद्र भोपळे व ग्राहक सेनेचे तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे यांनी म्हटले की गांधीनगर रुग्णालयाची महती घेऊन जिल्ह्यातील पी एस सी व उपजिल्हा रुग्णालयाने बोध घेऊन आपल्या रुग्णालयातील रुग्णांची सौजन्याने वागणे रुग्णांशी सौजन्याने वागणे व स्वच्छता ठेवणे हे केल्यास आपल्या रुग्णालय ही महाराष्ट्र शासनाच्या या कायाकल्प संस्थेच्या नंबरात येईल. यावेळी आभार मानताना युवा सेनेचे करवीर तालुका सरचिटणीस सचिन नागटिळक. यावेळी प्रमुख उपस्थितीत शिवसेना उपजिल्हा प्रमुख विक्रम चौगले बापू, शिवसेना उचगाव ग्रामपंचायत सदस्य विराग करी, महेश खांडेकर, वाहतूक सेनेचे उपतालुका प्रमुख दत्ता फराकटे, फेरीवाले संघटना उपतालुका प्रमुख बाळासाहेब नलावडे, संजय काळुगडे, विनोद रोहिडा, दीपक दिंग, शिवाजी लोहार, विनायक पवार, रामभाऊ साळुंके, बंडा पाटील, रामभाऊ साळुंके, अजित रोटे, अजित पाटील, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, योगेश लोहार आदी शिवसैनिक उपस्थित होते.
सगळ्यांची नाव काढले ना सर मी.
आज आपण इथं जमलो ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही तुम्हाला जो पुरस्कार मिळाला, कायाकल्प जी संस्था आहे त्यांच्याकडून जे तुमचं निरीक्षण होऊन तुमच्या जे उपजिल्हा रुग्णालय त्याला जो पुरस्कार मिळाला सलग सातव्यांदा, आम्ही वाडकर साहेबांसंग ती चर्चा केली होती की बाबा म्हणजे आम्ही सर्व कर्मचारी, डॉक्टर, परिचारिका यांचा सर्वांचा आम्ही सत्कार इथं आज म्हणजे शिवसेनेतर्फे घेणार आहे. आणि तो आज आम्ही इथं जे सत्कार करण्यासाठी इथं आलेलो आहे की सत्कार करण्यामागचा एक हेतू आहे की बाबा प्रत्येक दवाखान्याला म्हणजे जे पी एस सी वगैरे आहेत तुमच्यासारखे जे उप सत्कार केल्यामुळे तुमच्यात पण म्हणजे ऊर्जा निर्माण होईल आणि त्या पद्धतीनं म्हणजे ह्याच्यापेक्षा पण जास्त चांगल्या पद्धतीनं इथं लोकांना सुविधा मिळतील आणि तुम्ही सुविधा चांगल्या दिल्या म्हणून आम्ही तुमचा सत्कार करावा असं आम्हाला वाटलं, म्हणून आज आम्ही इथं सत्कार करायला आलेलो आहे. आता इथं वाडकर साहेब नसल्यामुळं आम्ही महेश पाटील साहेबांचा डॉक्टर महेश पाटील साहेबांचा, doctor Bachare madam, doctor Dilip Deepali madam, Barge sister incharge.